श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ बखर यांचा या कथेचा भाग दुसरा देव आणि विज्ञान याचे पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. गोविंद नावाचा एक अभियंता कर्तव्यनिष्ठ आणि तेलबुद्धीचा होता, पण तो देवदैव काहीही मानत नव्हता. त्याच्याप्रमाणे कर्तव्यच जगात सर्व काही होतं. पण त्याची पत्नी आणि आई धार्मिक आणि स्वामीभक्त होते. कितीही म्हटलं तरी गोविंद ईश्वरभक्ती करायला तयार नव्हते. एकदा विहीर खणण्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम असतो. अभियंता म्हणून गोविंदालाच पूजनाचा मानकरी ठरवलं जातं. पण गोविंद या सर्वाला पाखंड म्हणून कुदाली घेऊन पहिला वार जमिनीवर घालायला जातो. पण काय, कुदाल उचलल्याबरोबर गोविंदच्या छातीत अत्यंत वेदना होतात. कुदाल हातातून गळते. वैद्यबुवा याला हृदयविकाराचा झटका सांगतात आणि गोविंद जेमतेम 2-3 दिवसाचा सोबती आहे असं सांगतात. गोविंद अंथरुणात खिळून राहतो. तितक्यात भुजंग येऊन सांगतो की तो या गावी कीर्तन करायला आला होता. तेव्हाच स्वामींनी त्याला दृष्टांत देऊन सांगितलं की गोविंदाला घरी जाऊन निरोप दे की त्याचा रोग ललितास्तोत्र वाचल्याने बरा होईल. तरीही गोविंद विश्वास न करून स्वामी वचन फेटाळून लावतो. घरचे फार गयावया करतात. तेव्हा त्यांच्या खुशीसाठी गोविंद मन नसतानाही ललित स्तोत्र वाचतो. 2-3 दिवसानंतर वैद्यबुवा निदान करून सांगतात की गोविंद पूर्णतः रोगमुक्त झाला आहे. गोविंद तर थक्क होतो. स्वामी वचनाची महत्त्व त्याला कळते. सर्व लोक स्वामी दर्शनाला येतात. गोविंद म्हणतो, स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास नव्हता तरी तुम्ही मला रोगमुक्त कसे केले? स्वामी म्हणतात, अरे तुझा विश्वास नव्हता पण तुझ्या परिवाराचा तर होता ना. अरे आम्हाला आमच्या भक्तासाठी तुला बरं करावं लागेल. अरे विज्ञानावर विश्वास चांगला आहे पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं मानणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाचं प्रांत संपते तिथूनच देवाचं प्रांत सुरू होतो. तुझा विज्ञान सुद्धा ईश्वरांनीच बनवला आहे.
जसे तुम्ही सुशिक्षित लोकांना अशिक्षित लोकांची कीव येते, तसेच आध्यात्मिक उंची गाठून ईश्वरीय साक्षात्कार झालेल्या लोकांना तुमच्यासारखे ईश्वराला न मानणारे पडत मुलांची कीव येते. श्री स्वामी समर्थ. असा आहे स्वामींचा अनुभव. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.